पनवेल पळस्पे ह्या लोकेशनला जर तुम्ही 1 bhk घेतलात तर तो भेटतो 55 लाखाला आणि जर तुम्ही तिथूनच 5 मिनिटाच्या डिस्टन्सवरती येत आहे तर इथे आपल्याकडे प्रोजेक्ट आहे जो 40 लाखाच्या आतमध्ये तुम्हाला एक स्पेशियस असा 1 bhk देतो विथ अम्युनिटीज. इथे बघू शकता तुम्ही, एक स्पेशियस असा हॉलचा एरिया तुम्हाला इथे बघायला भेटेल. त्यानंतर ह्या साईडला तुम्हाला स्पेशियस अशी मोठी बाल्कनी भेटत आहे. ह्या साईडला याल तर टॉयलेट आणि स्पेशियस असं क्वालिटी बाथरूम तुम्हाला दिसेल. किचन खूप मोठा आहे आणि डबल प्लॅटफॉर्मचा आहे, मेन प्लॅटफॉर्म आणि एक मिनी प्लॅटफॉर्म. सो अशा पद्धतीचं एक स्पेशियस असं किचन तुम्हाला इथं भेटत आहे. आणि त्यानंतर इथे बाल्कनीचा एरिया आणि ह्या साईडला एक मोठं बेडरूम तुम्हाला भेटत आहे. अशा पद्धतीने एक मोठं बेडरूम तुम्हाला इथे बघायला भेटेल. त्यानंतर इथे अजून एक बाल्कनीचा एरिया तुम्हाला भेटत आहे. प्राइस आहे 35 lakh plus taxes. Interested client directly call करा, व्हॉट्सअप करा आणि साईट व्हिजिटसाठी या.